और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सब्सक्राइब, सब्सक्राइब.
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta jagat न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. चंदगड विधानसभा मतदारसंघाचे नवनियुक्त आमदार शिवाजी पाटील यांच्या महागाव येथील मिरवणुकीवेळी आरतीमधील दिव्याचा थेट गुलालाशी संपर्क आल्याने आगीचा भडका उडाला. यामुळे काही काळ गोंधळ उडाला. सुदैवाने यामध्ये कोणाला फारशी गंभीर दुखापत झाली नाही. पाटील हे गडहिंग्लजमधून चंदगडला जाताना महागाव येथे पाचरस्ता येथे कार्यकर्त्यांनी जेसीबीतून गुलाल उधळून आनंद साजरा करण्याचे नियोजन केले होते. दरम्यान नूतन आमदार पाटील हे आल्यावर महिलांनी ओवाळण्यासाठी आरतीही आणली होती. महिला आरती करताना वरून जेसीबी मधून गुलाल टाकण्यात आला. यावेळी आगीशी संपर्कात आल्यानंतर गुलालाचा गुलालामुळे आगीचा भडका उडाला. यामध्ये उपस्थित महिला व पाटील यांना किरकोळ भाजले आहे. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने अनेकांनी या घटनेची माहिती घेतली. हा गुलाल उन्हात तापल्याने आगीशी संपर्क आल्यावर आगीचा भडका उडाल्याचे बोलले जाते. आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.